आता तुम्हाला या ठिकाणी बदकं दिसतील. तुम्ही म्हणसाल बदकं शेतामध्ये काय करतायत, पण ह्याचं एक वैशिष्ट्य आहे.
बदक खाते. बदक.
ज्यावेळेस पेरणी असते ना, पेरणीमध्ये आता पेरणी चालू आहे ट्रॅक्टरनी, हरभरा पेरणी. मग जसं नाही पेरणी नाही, मोगडणी चालू आहे. जसं मोगडणी करतील, खाली जे किडे वगैरे असतात, मग ती किडे काय होतात ह्या मोगडणीमुळे ह- हळू चला तेव्हा वरती येतात आणि त्यांची मेजवानी चांगली होते. त्याच्यामुळे हे शेतामध्ये दिसत आहेत. हे झाल्यानंतर पेरणी वगैरे होईल माझ्या मते. पेरणी नाही झालेली आणखीन. हे बघा पाऊस किती होता, पूर्ण रान आणखीन ओलकीच आहे. पेरणी काय केली तर लगेच येईसारखं, म्हणजे पाणी द्यायची गरजच नाही त्याला. सावकाश चला. तर मी आहे तुमच्या शेतामध्ये. चल चल चल, सावकाश सावकाश चल. ठीक आहे, इकडून चालायचं. ठीक आहे, एवढं काय. हो हो, ही दिसतं का तुला? हो, हा चांगला रस्ता दिसायला. इथून चल, इकडं चल, सावकाश एकदम हळूहळू. मुलांना दाखवावं लागतं कसं काय आहे काय नाही, कुठं चालू नाही होत असतं. हे बघा, चल चल चल.
टिकली.
हम्म <laughs> पळाली पळाली, चल
इकडे पण आली.
चल ना. आता हे सोयाबीन काढलेलं आहे.
बोला.
चल सावकाश चल आता तिकडनं. हे लिंबाचं झाड आहे, उन्हाळ्यामध्ये याच्या खाली बसतो आम्ही. जेवढे थंड हे झाड आहेत उन्हाळ्यामध्ये यांचा खूप फायदा होतो बसण्यासाठी, जनावरं वगैरे याच्या खाली सोडण्यासाठी, बांधण्यासाठी. हां सावकाश चला. बघा गवत कसं ऐक, पडले. बघा गवत किती आहे, आमच्या जनावरांसाठी खूप महत्त्वाचं आहे. खूप लागलं का? हां ग हां ग चल. आता या ठिकाणी पण पेरणी होईल. पाणी आहे विहिरीला चांगलं. नदीला जोपर्यंत पाणी आहे तोपर्यंत विहिरीला पाणी आहे.
हे बघा इथपर्यंत आहे आणि खूप आता लांबपर्यंत तिकडं पण आहे, आता तिकडे मी काय जाणार नाही. आणि हा आमचा आखाडा शेतामधला जो हे म्हणतात ना जनावराचा कोठा वगैरे, तर आता आम्ही गावाकडं म्हणजे घरी नेत होतो पहिले जनावरं, पण आता नाही नेत, इथंच बांधतो, कारण की इथं सगळी सोय आहे, पाणी पाण्याची आहे, आसऱ्याची आहे, त्याच्यामुळं गावाकडं आता नेतच नाही. ही अशी पाईपलाईन गेलेली आहे वरती. हे बघा खत, सेंद्रिय खत, शेणखत. आमची म्हैस, या दोन म्हैशी आहेत. हे हलगट आता दिल्यालं का कारवड आहे, हे आहे की बाबा. हे गाय, हिची आई आता साप चावून मेली, एक दोन महिन्यापूर्वी साप चावला होता गाईला आणि ती जाग्यावरच हे झाली. ही तिची कारवड आहे आणि ती वगार. ए ही वगार आहे का हलगट आहे? वगार आहे ना? हलगटवाले काय झालं? हलगट एक होत, हलगट मेल. हो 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 हां. आणि हा जे आहे उन्हाळ्यासाठीचा उन्हाळ्यासाठीचा निवारा आहे यांचा. हे बघा आम्ही इथं संध्याकाळ दुपारचे आणि ह्या टायमिंगचे जनावर असे बांधतो, उन्हाचं हे होईल म्हणून संरक्षण. आणि हे आम्ही वडाचं झाड लावलेलं आहे. एक देवांश चार वर्षाचा, एक वर्षाचा असेल त्यावेळेस, किंवा नाही एक वर्षाचा नाही, पाच सहा महिन्याचा असेल त्यावेळेस लावलेलं. बघा कसे झाड आलेत. हे वडाचं झाड, ते चिंचेचं झाड, इथे एक चिंचेचं झाड आहे आणि इथे एक वडाचं होतं. आता ते तुटलेलं दिसते, त्याचंच एक छोटं आलेलं आहे. हे बघा, हे खूप ज्यावेळेस येईल त्यावेळेस खूप चांगलं मोठं होईल. हे चिंचेचं पण किती छान आलेलं आहे, हे खूप मोठं येणार आणखीन. आणि या ठिकाणी एक चिंचेचं चिंचेचं झाड आहे आणि इथे एक वडाचं लावलेलं आहे. तर हे याच्यासोबतच होतं पण ते तुटलं मध्ये, मग आणखीन ते परत येत आहे. ते बघू शकताय या ठिकाणी त्याची मुळं बघा तुटलं होतं ते परत आणि त्यालाच आलंय. आणि हे डाळिंब जे आहे डाळिंबाचं पुतण्यानी पुतण्यानी लावलेलं आहे या ठिकाणी. हे लिंबाचं छान आलेलं लिंबाचं. आता जनावरांसाठी हा चारा असतो. जनावरं जर आपण बांधून ठेवली तर अशी चारा टाकायचा. आणि संध्याकाळी जनावरं अशी आम्ही उघड्यावर बांधतो. उन्हाळ्यामध्ये शेतामध्येच असतात वरती माळावरती, त्याचा खत त्याचं शेणखत ते तिथं पडलं पडतं.
आणि नॉर्मली असे रात्री इथं बांधायचं, सकाळी मग चारून वगैरे चारा वगैरे खाऊ घालून त्यांना तिकडं हे करतो आम्ही. आणि हे आमचं शेड आहे. ए शेड ओपन कर ना, तुला काय ना, बस तिथं. चावी कुठं आहे रे शेडची हर्षो? आणि हे साईडला जे आहे आंब्याचं ह्याचं झाड लावलेलं आहे, हे आम्हाला व्यंकटभाईनं दिलं होतं मागच्या वेळेस, आणि उन्हाळा असल्यामुळे आम्ही लावलं नव्हतं. आता हे पावसाळ्यामध्ये लावलेलं आहे, तर चांगलं आलेलं आहे आंब्या ह्याचं नारळाचं झाड. तर हे छोटी छोटी झाडं आमच्या पुतण्याने पुतणीने लावलेली आहेत या ठिकाणी. हे देवा, हे हर्षो कुलूप काढ ना. हे मागचा एरिया. आता हे जी ती लाईन दिसते ना, तार दिसतो, तार आम्ही लावून घेतलेला आहे. कारण की पलीकडचे जनावरं म्हणा लोक इकडे येतात, त्याच्यासाठी आपली बाँड्री करून घेतलेली आहे. बघा इकडं पण छोटी छोटी झाडं लावलेली आहेत. उन्हाळ्यात आले की मग काय पुढं झाडं येत राहतात. आता हे बघा इथं आंब्याचे झाडं आहेत, चांगले आली तर या ठिकाणी. हे बघा जांभळाचं झाड लावलेलं आहे, हे पण छान आलं. इथे एक आंब्याचं आहे, खूप छान आलेलं आहे. ती कात कातडी दिसते म्हणजे ते बाँड्री दिसायली ना, ती ती आपली बाँड्री आहे पलीकड. आता या ठिकाणी जनावरं वगैरे चरतात, गवत खूप आहे आणि आमच्याकडं गवत खूप असल्याकारणानं पावसाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये जनावरांची चांगली हे होते, खाण्याची सोय चांगली होते. नदीकाठी किंवा असे नॉर्मली खूप खूप खाण्यासाठी असतं. हे काढ ना. रात्रीची सोय, लाईट वगैरे आहे इथं. ज्या झाडं वगैरे मोठी होतील ना, खूप छान एरिया दिसणार आहे. आता हे बघा आतमध्ये या ठिकाणी बैलगाडी आहे आमची. आता पावसाळ्याचं काही काम नाही, लोखंडी आहे पूर्ण. आता पावसाळ्यात ही जास्त वापरण्यात नसते, आता उन्हाळ्यात याचा जास्त वापर होईल.
पप्पा, इथ इथलं कोण कुठं गेलं?
ती काय बाहेर आहे. आता हे गवत वगैरे दिस दिसतंय. संध्याकाळी गाय वगैरे इथं, बैल वगैरे इथं बांधली जातात. आता काही शेतातलं वगैरे साहित्य वगैरे असेल तर हे आमचं असं पडलेलं असतं, म्हणजे आम्ही इथं ठेवतो या रूममध्ये. पाईपलाईन आहे म्हणा, पाईपाचं काही साहित्य असेल, हे जे फवारणी साहित्य, औषध वगैरे, थांब ना आलो मी, हे सगळं खतं वगैरे हे सगळे आता इथं असतात. डायरेक्ट आम्ही अहमदपूर आमच्या तालुक्याच्या ठिकाणाहून इथं आणतो. आणि हे काही खतं बी वगैरे आहे. आणि नॉर्मली हे जे पूर्ण जागा आहे हे पूर्ण सोयाबीनच्या आणि तुरीच्या जे हे असतं, काहीच तूर काढून जे मशीन वाटं जे वेस्ट पडलेलं असतं ते आम्ही त्याचा जनावराला खाण्यासाठी वापर करतो उन्हाळ्यामध्ये, आणि ते खूप चांगलं असतं जनावरांसाठी. चला ह्या या ठिकाणी फॅन पण लावलेला आहे. चल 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 चल, काय करायला? बकार बघा, मागच्या वेळेस दाखवली होती, एक एक महिना झाला का याला? नसेल, एका महिन्यापूर्वी दाखवली असेल. त्यावेळेस कसं चलायला होतं ना, आता कसलं झालंय. ह्या म्हैशीचं आहे ते. आणि त्या म्हैशीचं रेडकू होतं, ते दगावलं कशामुळं तरी. आणि ही गा ह्या गाईपेक्षा आणखी एक छोटी मोठी गाय होती, तिला काय झालं, चरत असताना कुठंतरी साप सापानं चावलं तिला. आणि तिच्या पोटामध्ये एक बाळ होतं, म्हणजे एक वासरू होतं. ती आणखीन एक सात आठ महिन्यामध्ये वेली असते, पण ते असे मध्ये झाल्यामुळं तर काय करणीला कोणी हे करू शकत नाही. हे आमची खूप जुनी म्हैस, मै एक लहानपणीची एक म्हैस होती, तिची मुलगी म्हणा की थोडक्यात, ही तिची बहीण आणि दोन बैल. म्हणजे असा आता कमी झाले, एक विकलं, म्हैस विकलेली आहे, एक गाभणी होती. तर अशी जनावरं आहेत आणि दोन बैल जोडे आहेत आणि एक आमचं गोर आहे मोठं, तर ते पण दाखवतो तुम्हाला. आता ते वरती असेल बहुतेक, बांधलेलं असणार आहे वरी. देवांश, देवांश इथं थांबणार आहे का वरी येणार आहे? हर्षो, आता हे बघा, हा आखाडा आहे आमचा. परभणी साईडला आखाडा म्हणतात, आमच्या इकडं गोठा म्हणतात, जनावराचा गोठा. माझ्या मागच्या साईडला आहे जे वेस्ट असतं जनावराचं, तिथं असं टाकलेलं असतं आणि ते नंतर उन्हाळ्यामध्ये उचललं जातं त्याला. आता मी जात आहे, थोडंसं वरी जातो, कारण की खूप आता <laughs> जवळपास एक किलोमीटर गेल्यासारखं वरी जावं लागेल. त्याच्यासाठी मी काय आज जाणार नाही. कधी एका दिवशी आल्यानंतर वरचा भाग दाखवतो तुम्हाला. आणि महत्त्व करून आमच्या इकडे आता पिकं सांगतो काय काय घेतात ते. <coughs> एक तर मुख्य पीक आमचं सोयाबीन आहे रब्बीमध्ये, आणि खरीपामध्ये खरीप म्हणजे पहिलं पीक जो असतो सोयाबीन, तूर, आणि दुसरं जे आहे मग ते तूर असेल ते तूर कंटिन्यू करावं लागतं, त्याला मोड मोडायला जमत नाही. ते रब्बी आणि खरीप दोन्हीमध्ये येतं एकाच ह्याच्यामध्ये, लगेचच्या लगेच येत नाही नव्वद दिवसामध्ये, त्याला बरेच दिवस जावं लागतात. बघू शकता कसला दम लागला. आणि बाकी सोयाबीन, आपलं भुईमुग आहे, ज्वारी आहे, गहू आहे, अशी एक नव्वद नव्वद दिवसाची पिकं असतात. नव्वद शंभर तीन चार महिन्यामध्ये येतात ते. बघा कसला दम लागला मला. तर हे पिवळं दिसत असेल तुम्हाला, पण हे पाणी खूप झालेलं आहे आणि पाणी झालं जास्त झाल्यामुळं कोळपे जात नाहीत या ठिकाणी आणि त्याच्यामुळं ते तसं झालेलं आहे. आता हे बघा त्या रानातलं हे सोयाबीन हे चुलत्याचं आहे आणि म्हणजे आम्ही ते करतो बटईनं, आणि हे आमचं आहे ह्या रानातलं, ह्या ह्या रानातलं हे सोयाबीन आणि ह्या इकडलंच हे आहे. गवत वगैरे बघा कसलं आहे ते. मुख्य आमचे आता एकदा इथं बसतो मी. मुख्यत्वे आमचे जे पिकं असतात, एक महत्त्वाचं जे आहे सोयाबीन आहे, त्याच्यासोबत कोणी तूर घेतं, नुसता सिंगल पीक घेतं सोयाबीनच. दुसरं जे आहे ते ज्वारी आहे महत्त्वाची, पांढरी ज्वारी, आणि त्याच्यासोबत गहू घरापुरते किंवा नॉर्मली घे घेतले जातात. ज्वारी, गहू, परत हरभरा आहे महत्त्वाचं. सोयाबीनच्या नंतर हरभराच पिकवतात जास्त, पण आम वडील आमच्या इथं हरभरा प्लस ज्वारी प्लस गहूसुद्धा घ्यायला लागलेत. आणि भुईमुगाचं जे असतं शेंग वगैरे ते आम्ही घरीच पेर पेरलं पेरतात खायपुरतं, पण भरपूर होतं, विकतात काही त्याच्यामधलं. आणि दुसरं जे आहे तीळ, मूग, उडीद हे घरच्यापुरतं केलं जातं थोडं थोडं नॉर्मल. आणि आता जे मी बसलेलो आहे ते चुलत्याच्या आणि आमच्या धुऱ्यावर आहे आम्ही. आणि आता या ठिकाणी मोगडणं वगैरे झालं, बहुतेक पेरणं झालं असणार आहे तूर किंवा हां या ठिकाणी सॉरी या ठिकाणी ज्वारी की ज्वारी केली जाईल. आणि खाली जी चालू आहे ते हरभरा आहे. हरभऱ्याला एक दोन पाणीची गरज नसते तशी, एखादे पाणी दिलं तरी हरभरा त्याच्यावर येतो, पण ज्वारी जी आहे, गहू आहे, त्याला पाणी जास्त लागतात. आणि आमच्या इथं ना कांदासुद्धा घरच्यापुरता काढला जातो, कांदा, लसण. नॉर्मली जेवढं पीक आपल्याला घरी खाता येईल तेवढं आपण काढायचं असतं, बाकी मग नॉर्मली विकतो आपण. तर हे एक दाखवा म्हटलं तुम्हाला.